नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये C M G S Y आणि पी एम जी एस वायची बऱ्याचशा कामांची प्रशासकीय मान्यता झालेली आहे, निविदा झालेल्या आहेत. आज या ठिकाणी जिल्ह्यातील ठेकेदारांनी ठेकेदाराची आज या ठिकाणी निविदा भरूनही आज असलेले C M G S C M G S वायच्या ऑफिसकडनं, कार्यकारी अभियंत्यांकडनं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सी एम जी एस वायच्या कामांची या ठिकाणी वर्क ऑर्डर दिली जात नाही आहे. कोट्यावधी रुपयाची कामं या ठिकाणी रेंगाळलेली आहेत. या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेच्या वतीने सोमवारी कुडाळ येथील कार्यकारी अभियंता यांना याचा जाब विचारून या वर्क ऑर्डर देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत. तरी ज्या ज्या ठिकाणी सी एम जी एस वायच्या रस्त्यांचे कामाचे या ठिकाणी वर्क ऑर्डर निघाली नसतील त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी सोमवारी अकरा वाजता सी एम जी एस वायच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयात अकरा वाजता जमावे आणि जमून त्या ठिकाणी योग्य तो त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला जाईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी कामात प्रलंबित आहेत त्या कामांची वर्क ऑर्डर घेऊन ही कामं चालू करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं केला जाईल. एकंदरीत ह्या जिल्ह्यामध्ये असलेले जे काय सत्तेमध्ये आहे या सत्तारूढ पक्षाकडनं ह्या C M G S Y असेल, पी एम जी एस वायच्या कामांवरती पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. एकंदरीत केंद्र आणि राज्य सरकार ही कामं करण्यामध्ये अपयशी ठरत आहे आणि म्हणून येणाऱ्या सोमवारी ह्या संदर्भात पंत प्रधानमंत्री सडक आणि सी एम जी एस वायच्या कार्यकारी अभियंत्यांना जाब विचारून ह्या वर्क ऑर्डरचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.